Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण तुमचं जे जॉमेट्री आहे ते जॉमेट्रीचं सेकंड जे लेसन आहे तो स्टार्ट केलेला आहे. आता ह्या सेकंड लेसनमध्ये Parallel Lines विषयी सगळं डिटेलमध्ये आपण जाणून घेतलं आहे आणि फायनली आपण आपला Practice Set 2.1 आज स्टार्ट करतो आहोत. So student, let's see question number 1. पहिला प्रश्न की जो तुमच्यासमोर आहे, in figure 2.5 line RP is parallel to line MS. दिसतंय तुम्हाला की जी लाईन RP आहे ती MS ला पॅरलल आहे and line DK is its transversal. DK काय आहे? त्याची ट्रान्सव्हर्जल म्हणजे छेदिका आहे. दोन Parallel Lines आहे आणि त्यांची एक छेदिका दिलेली आहे. त्याच्यामध्ये DHPचं मेजरमेंट 85 डिग्री दिलेलं आहे तुम्हाला and find the measures of following angles. आणि तुम्हाला 4 मार्कासाठी 4 अँगल्सचं जे आहे ते मेजरमेंट इथे विचारलेलं आहे. सो स्टुडंट, कशा पद्धतीने हे अँगल्स फाइंड करायचे, let's see. So student, figure तुमच्यासमोर आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला त्यांनी काय दिलेलं आहे बघा, ह्या फिगरमध्ये अँगल जो DHP, हां काय दिलेला आहे, DHP हा 85 डिग्री आहे. मग आता साधी गोष्ट आहे, हा 85 आहे म्हणजे हा पण किती येईल तुमचा 85, हां व्हर्टिकली अपोजिट अँगल. आणि हा विचारलाय तुम्हाला RHD. पहिल्या क्वेश्चनमध्ये काय विचारलंय आपल्याला, what is the measurement of angle RHD. आता RHDचं मेजरमेंट आपल्याला फाइंड करणं खूप सिम्पल आहे. बघा, हा 85 आहे, हा फाइंड करायचा म्हणजे आपण काय करू शकतो, इथे लिनियर पेअर ऑफ अँगल घेऊ शकतो. काय घेऊ शकतो? Linear pair of angle. मग तुम्ही इथे घेऊ शकता, therefore angle RHD plus angle DHP is equal to 180 degree. Yes, मी तुम्हाला ऑलरेडी ह्या प्रॉपर्टी सांगितल्या आहे. या दोघांचं हे काय आहे, एक रेषीय, एक रेषीय कोन आहेत की ज्यांचं मेजरमेंट 180 असतं, म्हणून याच्या शेजारचा अँगल हा RHD आपण अशा पद्धतीने घेतलेला आहे की ज्या दोघांचं मेजरमेंट आपलं किती येणार आहे, 180 डिग्री येणार आहे. मग आता RHD आपल्याला काढायचं आहे. मग आता आपल्याला कोणतं माहिती आहे रे बाळांनो, DHPचं माप माहिती आहे. DHP किती दिलंय तुम्हाला, 85. म्हणजे 85 डिग्री आपण याच्यामध्ये व्हॅल्यू टाकूया, is equal to 180 degree. ठीक आहे. सो मग आता इथे RHDचं मेजरमेंट कशा पद्धतीने फाइंड करणार, देअरफॉर 180 डिग्री, हा 85 काय आहे इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होणार आहे तुमचा मायनस होणार आहे, मायनस 85. मग आता 180 मधून तुमचं 85 गेल्यानंतर किती राहणार रे, 180 मायनस 85 95. किती राहणार आहे तुमचं 95. सो अशा पद्धतीने आपल्याला पहिलं जे आन्सर आहे क्वेश्चनचं ते मिळालेलं आहे. इथे तुम्हाला 1 आउट ऑफ 1 मार्क्स मिळणार आहे पहिल्या प्रश्नाचे. म्हणजे हा 85 डिग्री आहे तर हा किती आलेला आहे, 95 डिग्री. आणि दोघांचं मेजरमेंट करून बघा बरं, 95 प्लस 85 किती होता, 5 5 5 + 5 10 आणि इथे 9 + 9 18, म्हणजे दोघांचं मेजरमेंट किती होतं? 180 होतं. पण इथे लिहिताना तुम्हाला कारण पण लिहावं लागणार आहे. काय रिझन लिहावं लागणार आहे? They are linear pair of angle. हे रिझन लिहायला विसरायचं नाही, नाही तर याचा तुमचा अर्धा मार्क कट होऊ शकतो. म्हणून हे लिनियर पेअर ऑफ अँगल आहे, म्हणून दोघांची बेरीज किती होते? 180 होते. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट क्वेश्चन की जो 4 मार्क्सला विचारला आहे, त्याच्यामधला पहिल्या प्रश्नाचं आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे. आता आपण बघणार आहोत अँगल PHG. आता PHG जो अँगल आहे तो किती डिग्रीचा आहे ते शोधूया. दिसतोय तुम्हाला PHG किती सिंपल आहे. म्हणजे हा अँगल तुम्ही साधी गोष्ट आहे, हा 85 आहे तर हा पण तुमचा किती येणार आहे? 85 degree, because they are vertically opposite angle. मग हा जर तुमचा 95 आहे, मग तुम्हाला विचारलं PH म्हणजे काय झालं? हा जर 85 आला तर हा पण 85 आला, हा 95 आला तर हा पण 95 आला. का? Because they are vertically opposite, ते एकमेकांचे विरुद्ध किरण आहे. म्हणून RHDचं मेजरमेंट जर 95 आलं तर तुमचं PHGचं मेजरमेंट किती येणार आहे तुमचं? 95 डिग्री. सो अशा पद्धतीने आपल्याला फर्स्ट क्वेश्चन आणि सेकंड क्वेश्चनचा आन्सर इथे मिळालेला आहे. So student, let see the next question. So student, let see the third angle. आता थर्ड अँगल आपल्याला काय सांगितलंय बघा. Third angle is angle HGS. HGSचं measurement किती आहे हे असं आपल्याला विचारलं आहे. मग तुम्ही आता इथे नीट बघा बरं, HGS म्हणजे कोणता? हा HGS. आता हे मी थोडा वेळ रफ करते बरं का, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाहीये. सो ह्या HGSचं मेजरमेंट तुम्हाला इथे विचारलेलं आहे. मग आता आपण इथे बघा काय शिकलो आहोत Parallel Lines मध्ये. जेव्हा दोन Parallel Lines ला एका ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट केलं तर काय होत असतात? करस्पॉन्डिंग अँगल्स. किती करस्पॉन्डिंग अँगल्स तयार होत असतात? 8 करस्पॉन्डिंग अँगल्स. म्हणजे बघा मी तुम्हाला शिकवलं होतं बघा, इथला याचा करस्पॉन्डिंग अँगल काय असतो? इथला असतो. याचा करस्पॉन्डिंग अँगल काय असतो? हा असतो. परत इथला याचा करस्पॉन्डिंग अँगल हा इथे असतो आणि याचा करस्पॉन्डिंग अँगल्स काय असतो? इथे असतो. हे मी तुम्हाला ऑलरेडी जे इंट्रोडक्टरी पार्ट होतं त्याच्यामध्ये क्लिअर केलं. मग आता तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल असं लिहू शकतात की line PR is parallel to line SM, okay, and line DK is its transversal. Its transversal ही काय आहे? त्यांची छेदिका आहे. मग आता छेदिकेमुळे काय तयार झाले? करस्पॉन्डिंग अँगल्स तयार झालेले आहे. मग तुम्ही लिहू शकतात की अँगल हा आणि हा काय असणार आहे तुमचा? बघा हा आणि हा अँगल काय असणार आहे? सेम आहे. मग हा 85 डिग्री म्हणजे तुमचा HGS पण किती आहे? 85 डिग्री, because DHP आणि HGS are the corresponding angles. मग तुम्ही इथे लिहू शकतात angle DHP is congruent To angle HGS. का कॉन्ग्रंट आहे? Because they are corresponding angle. Because त्याला कारण पाहिजे आपल्याला, डायरेक्ट उत्तर लिहिलं तर चालणार नाही, तुमचे मार्क्स जाणार आहे. त्याच्यामुळे इथे प्रत्येक गोष्टीला बघा, इथे पण मी कारण दिलेलं आहे, इथे लिनियर पेअर ऑफ अँगल हे कारण दिलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला गणितामध्ये एक्सप्लेन करत असताना तुम्हाला कारण देणं खूप गरजेचं आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? Then because they are corresponding angle, ते काय आहे? एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहे, करस्पॉन्डिंग अँगल्स. मग करस्पॉन्डिंग अँगल्स असल्यामुळे हा किती येईल तुमचा? Angle DHP is equal to 85 degree. Therefore angle HGS पण किती येणार आहे तुमचा? It is also 85 degree. So अशा पद्धतीने थर्ड क्वेश्चनचा आन्सर पण आपल्याला मिळाला आहे. This is answer of first question, this is the answer of second question and this is the answer of third question. आणि आता फायनली बघणार आहोत आपला fourth question. That is fourth question मध्ये काय विचारले आपल्याला? MGK. कुठे रे तुमचा MGK? Angle MGK किती आहे तो आता काढूया आपण. आता हा पण किती सिंपल आहे बघा, MGK. MGK म्हणजे हा विचारलाय तुम्हाला, सांगितलं हा आणि हा काय असणार आहे तुमचा? सेम असणार आहे. मग तुमचा DHR किंवा RHD, हा DHR किती येणार आहे तुमचा? 85 असणार आहे. मग हा 85 तर हा पण किती असणार आहे तुमचा? 85 इथे असणार आहे. आणि याला आपण कोणता म्हणतो? Alternate angle, exterior alternate angle. Alternate angle शिकलो ना आपण, ठीक आहे. मग आपण त्या पद्धतीने लिहून घेऊया. Angle DHP is congruent to angle MGK because they are alternate angle. कुठले alternate angle आहे? Because they are exterior alternate angle. They are exterior alternate angle. Alternate angle, ते एक्सटेरियर अल्टरनेट अँगल आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं DHPचं मेजरमेंट माहिती असणं गरजेचं आहे. DHP is equal to 85 degree. मग तुम्ही लिहू शकता therefore angle DHP is equal to 85 degree because vertically opposite angle. हां, it's vertically opposite angle म्हणून तो 85 आहे, व्हर्टिकली अपोजिट अँगल म्हणून त्याचं मेजरमेंट 85 आलेलं आहे. कोणाच्या व्हर्टिकली अपोजिट अँगल आहे? DHPच्या, हां, ऑफ DHP. Okay, म्हणून हा 85 आहे. म्हणून तुम्हाला काय विचारलं आहे? MGK, MGK. मग आता हा 85 आहे, मग एक्सटेरियर अल्टरनेट अँगल हा 85 मिळालेला आहे. याचा एक्सटेरियर अल्टरनेट अँगल काय आहे तुमचा? MGK आहे. म्हणून हा पण काय येणार आहे तुमचा? Therefore angle MGK is equal to 85 degree. हा काय मिळणार आहे तुमचा? 85 डिग्री. खूप सिम्पल क्वेश्चन होता. सगळ्यात पहिले तुम्हाला 85 हा इथे दिलेला होता. मग लिनियर पेअर ऑफ अँगलने आपण हा 180मधून 85 मायनस केला, हा 95 मिळालेला आहे. 95 मिळाल्यानंतर आपल्याला PHG विचारलेला आहे. PHG, मग तुम्हाला करस्पॉन्डिंग अँगल माहिती आहे, because vertically opposite angle आहे, म्हणून PHG आहे तो आपल्याला 95 हा PHG किती मिळालेला आपल्याला? PHG हा 95 आहे म्हणून हा पण 95 मिळाला. त्यानंतर HGS विचारला. HGS मग करस्पॉन्डिंग अँगल हा जर 85 आहे पण हा पण 85 मिळणार. त्यानंतर MGK, शेवटचं बघा, MGK कुठे आहे तुमचा? MGK हा काय आहे? एक्सटेरियर अल्टरनेट अँगल आहे. मग एक्सटेरियर अल्टरनेट अँगल is, मग याचा कोणता आहे? हा DHP. Exterior alternate angle कोणते असते? याचा हा असतो आणि याचा हा असतो. हे काय असतात? एकमेकांचे एक्सटेरियर अल्टरनेट अँगल आहे. मग तुम्ही इथे बघा DHP आणि MGK. मग आता ह्या DHPचं मेजरमेंट 85 आहे म्हणून याचं पण मेजरमेंट काय येईल तुमचं? 85 असणार आहे. हे पुढे तुम्ही व्हर्टिकली अपोजिट अँगल हे लिहिलं नाही तरी चालणार आहे. ही एक एक्स्ट्रा स्टेप मी ॲड केली होती याच्यामध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे क्वेश्चन नंबर जो 1 आहे तुमचा प्रॅक्टिस सेट 2.1 मधला, की जो 4 मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो 101%, तो व्यवस्थित मी इथे छानपैकी क्लिअर केलेला आहे. So student, let see the question number 2 in your practice set 2.1. Okay student, let see the next question. Question number 2 तुमच्यासमोर आहे, दिसतोय सगळ्यांना? इन फिगर 2.6 काय दिसतंय तुम्हाला? लाईन पी, हा लाईन पी आणि क्यू काय आहे? एकमेकांना पॅरल आहे. लाईन पी आणि क्यू काय आहे? एकमेकांना पॅरल. Parallel Lines आपल्याला लगेच समजतात. आणि एल आणि एम थोड्या तिरप्या दिसत आहे तुम्हाला, त्या काय आहे? त्यांच्या ट्रान्सव्हर्जल आहे. म्हणजे ज्या पी आणि क्यू काय आहे हे उभ्या या तुमच्या Parallel Lines आहे आणि एल आणि एम ह्या त्याच्या ट्रान्सव्हर्जल म्हणजे छेदिका आहे. आणि याच्यावरून measure of some angles are shown, hence the find the measurement of A B C D. Angle A B C D हे 4 मार्कासाठी तुम्हाला 4 अँगल्स इथे शोधण्यासाठी दिलेले आहे. एक्झाममध्ये हे प्रश्न 101% विचारले जातात म्हणजे जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला आत्ता नाही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला बघूया पहिल्या प्रश्नाचं उत्तर, अँगल ए कसा फाइंड करायचा. स्टुडंट, फिगर तुमच्यासमोर आहे, काय दिसत आहे तुम्हाला? ह्या दोन Parallel Lines आहे, कोणत्या? पी आणि क्यू, आणि त्यांना एल आणि एम ह्या दोन ट्रान्सव्हर्सल काय करतायत? इंटरसेक्ट करतायत ह्या वेगवेगळ्या पॉईंटमध्ये. आणि इथे काही अँगल्स तयार झालेले आहे आणि ह्या अँगल्सचे आपल्याला ए, बी, सी आणि डी याचे मेजरमेंट आपल्याला फाइंड करायचे आहे. त्यांनी आपल्याला दोन अँगल्स, इथला अँगल 110 दिलेला आहे आणि इथला अँगल 115 दिलेला आहे. मग आता साधी गोष्ट आहे की हा जर 110 आहे तर हा किती येणार आहे? तुम्ही जर इथे हात ठेवला तर काय दिसतोय तुम्हाला? हा लिनियर पेअर ऑफ अँगल दिसतोय. म्हणजे 180 मधून 110 जर आपण मायनस केला तर हा ए अँगल आपल्याला लगेचच मिळणार आहे. ठीक आहे, आपण ए अँगल इझिली फाइंड करू शकतो. So let's see the how to find the angle A. Angle A कसा फाइंड करायचा, चला लक्षात घ्या, समजून घ्या. ठीक आहे, देअरफॉर मग तुम्ही लिहू शकतात angle A plus 110 is equal to 180. हां, पण का? त्याला कारण लिहायचंय, because. हां, because they are linear pair of angle, because they are linear. हे कारण लिहिल्याशिवाय पुढे जायचं नाही, कारण कारण नाही लिहिलं तर तुम्हाला पूर्ण मार्क त्याचे मिळणार नाही. Okay, because they are linear pair of angle. एक रेषीय काय आहे ते कोन आहे, त्यांचं मेजरमेंट किती असतं मग 180 डिग्री. मग आता एचं मेजरमेंट तुम्हाला फाइंड करायचं आहे, is equal to, मग आता साधी गोष्ट आहे, हा इकडे प्लस 110 आहे, इकडे येताना काय होणार आहे तुमचा मायनस 110 होणार आहे. So angle A is equal to 180मधून 110 गेला, किती उरला तुमचा 70 डिग्री उरला. सो अँगल ए जो आपल्याला सगळ्यात पहिले हा जो अँगल मिळालेला आहे किती मिळाला आहे, हा 70 डिग्री मिळालेला आहे. काय मिळाला 70 डिग्री. सो अशा पद्धतीने एक मार्क इथे मिळालेला आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पण तुम्हाला मिळालेलं आहे. Let see the next question. Student, अशा पद्धतीने अँगल ए आपल्याला मिळालेला आहे. आता आपल्याला फाइंड करायचा अँगल बी. आता हा अँगल बी याच्या आसपासचा कुठलाच अँगल आपल्याला माहिती नाहीये. मग तुम्ही इथे ऑब्झर्व करा की पी आणि क्यू काय आहे, दोन Parallel Lines आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बघा, पी आणि क्यू काय आहे, या एकमेकींच्या काय आहे, Parallel Lines आहे. आणि ही एल काय आहे यांची ट्रान्सव्हर्जल, ही काय आहे ट्रान्सव्हर्जल. मग इथे तयार होणारा जो अँगल आहे याचा काय असतो, इथे हा करस्पॉन्डिंग अँगल्स असतो. आपण शिकलो आहोत, लक्षात येतंय तुमच्या. फक्त ही फिगर काय आहे अशी आडवी आहे, ती उभी फिगर होती. इथे मी तुम्हाला अशी फिगर शिकवली होती. या फिगरमध्ये हा आणि हा अँगल काय होता, करस्पॉन्डिंग अँगल, हा आणि हा अँगल काय होता, करस्पॉन्डिंग अँगल. मग त्या पद्धतीने एचा करस्पॉन्डिंग अँगल इथं काहीतरी येणार आहे, पण इथं काहीच वापरलेलं नाहीये चिन्ह, म्हणून आपण काय करूया, let the angle is equal to Z. एक अँगल आपण झेड मानूया. मग हा जर 70 येणार आहे तर हा पण काय येणार आहे तुमचा 70. मग हा 70 आला तर याचा व्हर्टिकल अपोजिट अँगल काय आहे बी, म्हणून हा पण किती येणार आहे तुमचा 70 डिग्री हा येणार आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? मग आपण सगळ्यात पहिले कन्स्ट्रक्शन काय करणार आहोत, मग तुम्ही म्हणू शकता that is line P is parallel to line Q and L is its transversal. ही ती काय आहे, एल त्याची ट्रान्सव्हर्जल आहे. मग हे कशासाठी लिहिलं, त्याला कारण आपण सहज सिद्ध करण्यासाठी. आणि let angle Z, okay, let angle Z, therefore मग आता तुम्ही म्हणू शकता angle Z is congruent to angle A. ए आणि झेड काय आहे, एकमेकांचे कॉन्ग्रंट आहे. का? Because they are corresponding angle, because they are corresponding angle. हे एकमेकांचे काय आहे, करस्पॉन्डिंग अँगल आहे. मग तुमचा ए जर 70 डिग्री तर झेड किती येईल तुमचा 70 degree. Therefore angle A is equal to 70 degree, therefore angle Z is also 70 degree. मग झेड 70 आला तर बी किती येईल तुमचा 70, because they are vertically opposite angle. चला मग आता आपण अँगल बी घेऊया. Therefore angle B is congruent to angle Z because they are vertically opposite angle, because they are, त्याला कारण लिहिते, प्रत्येक याला कारण लिहिते, इथे कारण लिहिलं, इथं कारण लिहिलं, इथं पण कारण लिहिलं. They are व्हर्टिकली, कारण कर्णासह आपल्याला सिद्ध करायचं आहे ते अपोजिट अँगल. मग तुम्ही म्हणू शकतात, therefore angle Z is equal to 70 degree, therefore angle B is also 70 degree. B पण किती आलेला आहे तुमचा? हा 70 डिग्री आलेला आहे. किती आला? 70 डिग्री. दोन ए आणि बी मिळालेला आहे. आता आपण जाऊया सी कडे. ठीक आहे, आता आपण जाणार आहोत अँगल सी कडे. अँगल सी किती आहे चला शोधूया. सो स्टुडंट, अँगल सी काढणं किती सिंपल आहे, साधी गोष्ट आहे. हे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल आहे. हा सी विचारलाय, हा 115 आहे तर हा पण किती येईल? 115. आता करस्पॉन्डिंग अँगल कसं, पी आणि क्यू दोन Parallel Lines आहेत. बघा, पी आणि क्यू काय आहेत, ह्या दोन Parallel Lines आहे. ही काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग हा आणि हा अँगल काय असतात, एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स असतात. शिकवलं ना मी तुम्हाला, जेव्हा मी तुम्हाला अशी सरळ फिगर काढून दिली होती आणि अशा पद्धतीने त्याच्यामध्ये शिकवलं होतं, हा आणि हा काय झाला करस्पॉन्डिंग अँगल, हा आणि हा काय झाला करस्पॉन्डिंग अँगल. मग तसंच ही फिगर उलटी दिलेली आहे इथे. मग आता याच्यामध्ये हा आणि हा काय झाला एकमेकांचा, हा आणि हा करस्पॉन्डिंग अँगल झालेला आहे. देअरफॉर अँगल, तुम्ही डायरेक्टली लिहू शकतात angle C is equal to 115. Because they are corresponding angle, because they are corresponding angle. Corresponding angle कशाचे आहेत, कोणत्या लाईन्सचे आहेत ते पण आपल्याला इथे लिहावं लागणार. करस्पॉन्डिंग अँगल्स कोणत्या लाईन्सचे, चला लिहूया. Because line P is parallel to line Q. हे एकमेकांना काय आहे, पॅरलल आहे. Line P is parallel to line Q and line M is its transversal. या पद्धतीने जर आपण सेट केला तर काय होणार आहे, हा आणि हा एकमेकांचा करस्पॉन्डिंग अँगल होणार आहे. सो अशा पद्धतीने थर्ड क्वेश्चन, पहिला ए अँगल 70 मिळाला, बी अँगल तुम्हाला 70 मिळाला आणि सी अँगल मिळाला 115. आता डी अँगल काढणं किती सोपं आहे बघा. लिनियर पेअर ऑफ अँगल 115, 180मधून 115 वजा करा, उरलेला तुमचा डी येणार आहे, लिनियर पेअर ऑफ अँगल. ठीक आहे, चला जाऊया फोर्थ अँगलकडे. That is angle D plus 115 is equal to 180. मग याला तुम्ही कारण लिहू शकतात, because they are linear pair of angle, they are linear pair of angle, ते एकमेकांचे एक रेषीय कोन आहेत. हे सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट आहे. मग अँगल डी किती येईल रे तुमचा? अँगल डी येण्यासाठी हा प्लस 115 आहे, इकडे जाताना मायनस 115 होईल. मग अँगल डी किती येणार आहे? 180मध्ये 150 मायनस करा बरं. इथे 180मधून 115 मायनस करूया आपण इथे. ठीक आहे, इथे तुमचं 10 होईल, 10मधून 5 गेले 5, इथे 7, 7 मायनस 1 6, 65. अँगल डी किती येणार आहे तुमचा? 65 डिग्री येणार आहे.
ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा मिळाला, हा पण मिळाला, हा आणि हा पण मिळालेला आहे. कशा पद्धतीने काढलं परत एकदा मी तुम्हाला सांगते की हा जो ए आहे हा लिनियर पेअर ऑफ अँगल, मग आपण 180मधून 110 वजा केले, हा 70 मिळाला. त्याच्यानंतर तुम्हाला विचारला होता अँगल बी, मग बी काढण्यासाठी तुम्हाला इकडे काहीच नव्हतं म्हणून हा झेड अँगल मांडला, कारण का करस्पॉन्डिंग अँगलच्या याच्यानुसार. मग हा आणि हा सेम असणार आहे करस्पॉन्डिंग अँगल, जेव्हा पी आणि क्यू दोन Parallel Lines असेल आणि एल त्यांची ट्रान्सव्हर्सल असेल तर हे आणि हा करस्पॉन्डिंग अँगल आहे. म्हणून हा ए जर 70 तर झेड पण तुमचा 70, मग झेड 70 तर हा पण 70, कारण का व्हर्टिकली अपोजिट अँगल बी मिळाला. त्यानंतर सीकडे जाऊया. मग ज्यावेळेस पी आणि क्यू दोन Parallel Lines असेल, एम त्यांची ट्रान्सव्हर्सल असेल तर हा आणि हा काय आहे करस्पॉन्डिंग अँगल आहे, म्हणून सी डायरेक्टली तुम्हाला मिळणार आहे because they are corresponding angle. त्यानंतर डीकडे जाऊया. ह्याची आणि याची बेरीज करायची आणि 180मधून मायनस करायची. सो 115 180मधून गेल्यानंतर आपल्याला डी मिळणार आहे 65 डिग्री. सो अशा पद्धतीने 4 मार्क्सला हे तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Practice Set 2.1 मधला क्वेश्चन नंबर 1 आणि 2 हा डिटेलमध्ये क्लिअर केलेला आहे. पुढचे जे क्वेश्चन बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.